नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. आज तुम्हाला कर्जमाफी कधी होणार, कशी होणार, का होणार याची संपूर्ण माहिती. पण त्याआधी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच सगळ्या माहितीसाठी, सरकारी योजना, शेतीच्या सर्व माहितीसाठी, फवारणी, बियाणे निवड, खतांचे नियोजन यासाठी सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक करा, कारण तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार आहे. तर सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी कधी होणार? आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला 31 जून ही तारीख दिलेली आहे लास्टची. याच्या आधी मी कर्जमाफी करणार असे बोललं आहे. पण मी वैयक्तिक माझ्या अभ्यासानुसार सांगतो की या तारखेपर्यंत ही कर्जमाफी होण्याची शक्यता नाही, कारण तोपर्यंत सर्व महाराष्ट्रातल्या आता 242 नगरपालिका व 46 नगरपंचायतचे इलेक्शन व्हायला लागले. त्यामुळे त्यामध्ये शेतकऱ्याचं मतदान करून घेणार ते या आश्वासनावर. त्यानंतर जिल्हा परिषदचे इलेक्शन बिन आता हे 20 ते 22 नोव्हेंबरला आचारसंहिता लागणार आहे. तो तर ग्रामीण म्हणजे ग्रामीण जनतेचा तो हे आहे, एक माध्यम आहे व त्याच्यावरच त्याच क्षेत्रात जास्त शेतकरी वर्गाचं मतदान असते. पण तो हे इलेक्शन आता या म्हणजे नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागून डिसेंबरपर्यंत होऊन जाईल. आणि थोडं बहुत जे 5, 10, 15, 20% जे शेतकरी आहेत त्यांचे महापालिका इलेक्शन हे म्हणजे 31 जानेवारीच्या आत त्यांना निकाल लावायचा आहे म्हणजे इलेक्शन घेऊन. त्यामुळे सर्व इलेक्शन होऊन जातात. त्यामुळे कर्जमाफी करण्याची काही शक्यता नाही. का कर्जमाफी शेतकऱ्यांची करणं आहे हे सरकार, हे समजाना झालं आहे. मान्य आहे, लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांच्या घरात पैसे येतात, पण प्रति महिना 1,500 काहीच होत नाही. शेतकऱ्यांचं कर्जमाफी केल्यानंतरच आत्महत्या थांबणार आहेत, हे मुख्यमंत्री साहेबांनी समजून घेतलं पाहिजे. बच्चूभाऊंच्या आंदोलनाने चांगला प्रभाव छाप पडली होती. पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या इलेक्शनच्या आधी म्हणजे कर्जमाफी झाली असती. बच्चूभाऊंनी फक्त 2 दिवस थांबायला पाहिजे होते, पण आता हे कोर्टाच्या आदेशापुढे बच्चूभाऊंचंही काही चाललं नाही. कोर्टापुढं कोणाचंही काही चालत नाही, त्यामुळे मॅनेज व्हायचं बच्चूभाऊंचा संबंध नाही. बच्चूभाऊ हे शेतकऱ्यांसाठी खंबीर नेतृत्व आहे. पण आता सरकारकडे पैसे नाहीत का उदासीनता नाही, हे काय समजायला कळायला तयार नाही. पण जर मॅप आखून जर फडणवीस साहेबांनी जर कर्जमाफीचे आश्वासन दिलं असेल, जरी कर्जमाफी 31 जूनपर्यंत केलं तर आनंदच आहे, पण तोपर्यंत सर्व इलेक्शन होऊन जातात. त्यामुळे माझा अंदाज आहे की शेतकरी कर्जमाफी ही 2029च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी होईल असा अंदाज आहे, कारण लोकसभेपर्यंत कोणतंही इलेक्शन नाही. आता माझं वैयक्तिक म्हणणं असं मला वाटतं आहे की उद्धव साहेब यांच्या सरकारमध्ये 34,000 कोटीची कर्जमाफी झाली होती. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना कर्ज 2 लाखापर्यंत माफी मिळाली होती. आणि आता राज्य सरकारने आता जे मला काय यंदा म्हणजे एवढा हिशेब येत नाही, पण आता जे सरकारने जाहीर केलं आहे पॅकेज 32,000 कोटी म्हणजे शेतकऱ्यांसाठी दिले आहेत. पण अजून जर 5-10 हजार कोटी टाकून जर सरकारनं कर्जमाफी केली असती तर शेतकरी आनंदित झाला असता व ज्या ज्या गोष्टीसाठी माणसाचं सर्वच आहे त्या आत्महत्या सगळ्या संपल्या असत्या. तरी फडणवीस साहेबांनी ही शेतकऱ्यांची भावना ओळखून शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, ही पण माझी नम्र विनंती आहे माझ्या चॅनलमार्फत. व आपणही शेतकरी वर्गाने माझ्या चॅनलला भरभरून सपोर्ट द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मी आपला ज्योतिर्लिंगकृषीकेंद्रमालक. आपण आतापर्यंत दिलेल्या सपोर्टबद्दल धन्यवाद.